नमस्कार मित्रांनो, आजचा खूप मोठा टॉपिक आहे बरं का. आणि तुम्हाला तर माहित आहे, आपल्या गावात एक बिजनवाडी गावात चंकुपात्रा नदी आहे आणि त्या नदीमध्ये मला एक मोठा खेकडा सापडलेला आहे बरं का. कमीत कमी एक पाव किलोचा खेकडा आहे. मग ती खेकडा धरून मी आपल्या हौदामध्ये टाकलेला आहे, पाणी शुद्ध व्हावं म्हणून. आणि पाण्यामध्ये जेवढी जेवढी किडं ती आहे ती का नाही, ती खेकडा खाऊन टाकते. पाणी शुद्ध होतंय म्हणून आपण ती खेकडा हौदामध्ये टाकलेला आहे. मी तुम्हाला काढून दाखवण्याचा प्रयत्न करतो, किती मोठा आहे तुम्ही बघा बरं का. आणि ती खेकडा लगेच आपल्या कोल्याला खायला टाकणार आहे मी आता. बघा, नुसता काढतो मी. ही पुढे हळूहळू काढताना. होय. तुला जिवंत खाईन, तसलं करू नको. तर ही एवढा मोठा नांग्या बिंग्या ह्याच्या किती मोठ्या आहे त्या बघा राव. असला खेकडा मी काढलेला आहे आणि आता ही खेकडा कोल्ह्याला खायला देणार आहे बरं का. कोल्ह्या आपला लय शिकारी बाज आहे, उंदरं बिंदरं समधी ताणून खाते शेतातले मस्तपैकी. चित्र बित्र लाहोर बरं का. कसला मोठा ह्याच्या नांग्या बघा, ही कमीत कमी 250 ग्रामचा तर खेकडा होईल बरं का. ए चावणाऱ्या, जिवंत खाईन असा काट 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 कापून. पण आता श्रावण महिना आहे म्हणून तुला मी सोडून देणार आहे, असं काहीच करणार नाही. श्रावण महिन्यात आमच्या इकडं शाकाहारी चलत नाही बरं का, मांसाहारी पण चलत नाही. आम्ही फक्त उपाशी राहतो श्रावण महिन्यामध्ये. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर शाकाहारी बी खात नाही, मांसाहारी बी खात नाही. कसला मोठा आहे रे, ह्याच्या नांग्या धरू का मी? लय पावर आहे बरं का. तरी सुधीर ह्याची एक मोठी आणि एक बारकी नांगी कशी काय ह्याची? ही नांगी मोठी दिसा लागली एकदम. पाव किलोचा आहे, पाव किलोचा, 250 ग्राम. हाताला सुद्धा असं वजन व्हायला लागलंय. कोल्ह्या, इकडे ये, चल. कोल्हा तिकडं भांडणं करायला जातोय कुत्र्यावर दुसऱ्याच्या. कोल्ह्या या. मांजराची ह्याची भांडणं लावू आपण. मांजरी घ्या. मांजरच भिवून पळाले. यो, मांजर भिवून पळाले, ह्याच्या नादालाच लागाना झाले. चावते म्हणून त्याला माहित आहे. थंबनेलसाठी फोटो येते बरं का, असं क्लिअर घेऊ दिसाले का? चावचिले बाबा. हा, थंबनेलसाठी असंच घ्यायचं. हो, असं.
हा, चला मित्रांनो, आपण आता हे थंबनेलसाठी फोटो पण घेतला बरं का. कसला मोठा राव, गेल्या बारीला श्रावण महिना नव्हता, खेकडा भेटल्यावर मी त्याला भाजून घेतला होता.
घे की त्याला बोलून इकडे.
को, को, को. या या को, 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 को. या या या. काय नाल कुत्रा आरडिलीवर सुद्धा ना झाली. या को, को, को. या को, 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 को. को, को. पुन्हा दगड ही बळून घाली नाही आल्यावर. या हा, आलं बघ. ये हुबार कोल्या, तुझ्यासाठी शिकार आहे. तिकडे ये, चल. तू तू तसली चेष्टा करू नको, तुला सांगा लागला हो. तिथं हुबार ग. बर को को या.
ह्याला बघ की.
आणखी तिकलं बी आपलंच आहे, हिकलं बी आपलं. या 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 ये रे. बर, ती चुलतेच आहे बरं का तिकडे गेलेलं, आणि ही माझं आहे. माझं काय करते बघू. ये रे. चल, तुला शिकार आणल्या खायला. आर खाके वनवाशा, भाकर टाकलेली तुला खाऊ वाटत नाही, असलं तर कधी खावा तू. त्याला जरा खेळू आपण बरं का. अच्छा, नीट दाखव इकडे खेळू आलेलं. चावतंय का बघू.
पिली असतील त्याच्या खाली.
थांब की, चावतंय का बघू. नुसता हात लावल्यावर ह्याला रगतच काढील बरं का परत चावल.
ए काटले काढे.
टाक ह्याच्या अंगावर.
चलो चलो, आगे आगे चलो, हम तुम्हारे पीछे पीछे आते हैं. चलो चलो, तुम आगे आगे. तिकडं चल की. तिकडं काय कॅमेरा इकडं लावलाय का इकडं लावलाय माहित नाही का तुला कॅमेरा लावलेला? इकडं कॅमेरा म्हणा. चल कॅमेरामॅनच्या अंगावर चल, चल तिकडं या.
मोठे आले.
मोत्या इकडे ये. मोत्या तुला कळ नाही काय ये म्हणलेलं इकडे. लावा लावाची का दोघाची भांडण? ये. चल ये रे, ये पुढे ये. चल बघू एकदा. ए ए, ए मागत सरक, मागत सरक, मागत सरक. त्यांना काट्या काढतो मोठ्या जरा. ए नको, ए लावू नको, लय चावती ती बाबा. लागलं केलं तर मलाच दवाखाना करावा लागतं, दोन्ही बी माझीच आहे ती. ए ए चल, तुम्हाला कळ नाही काय सांगितलं.
जावा की तिकडं. आमची आमची कामं इथं करायची सरना झालती, ही तर आमच्या पैसे गुरु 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 करायला आली. ती चोर येऊन कोट्यावरच सामान घेऊन जाते, ती ही झोपलेली असते ती तिकडं. आणि हे तर मालका देखता लय असं गुरु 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 नुसतं भुकालेवणी करत ती. चंकूपात्रा नदीमध्ये गावलेला आहे. ह्याला आता खाली हिथंच हौदामध्ये सोडतो. मस्तपैकी ह्यानं पाणी शुद्ध करते बरं का. काय मला पिडालती ती मोत्यान कोल्या. ए कोल्या, चावू नको रे बाबा. तुला काय खायला आणलं नाही, सोडून देणार आहे. एक शूट चालू आहे महत्वाचा, म्हणून तुला घेतलेला आहे मी. कोल्या ए, जावा तिकडं लांब.
थंबलिंगला घे फोटो तसा तसा आता धरला होता तसा. मिशा मिशा म्हणून राहू दे की.
जाऊ नको रे बाबा. थंबनेलला असं हं. तर मित्रांनो, इकडे ही टमाटी लावलेली आहे ती. झेंडू लावलाय, भेंडर लावला, परत तिकडं मिरची हाय, गवार हाय, वांगा हाय, मस्त तरकारी आपण केलेला आहे. तर आजचा आपला महत्वाचा टॉपिक संपलेला आहे. आता मी ह्याला कुठं तर सोडून देतो बरं का व्यवस्थितरित्या. मला तर वाटतं ह्याला पाण्यातच चांगल्या वाहत्या सोडावं लागणार आहे. तर कॅमेरामन या इकडं, ह्याला सोडून टाकू. तर शेताच्या कडेने एक वडा वाहलेला आहे बरं का, आणि त्या वड्यामध्ये ह्याला देतो सोडून मी आता. आता मी तुला सोडून दिले बरं का. श्रावण महिना आहे म्हणून खास तुला जीवदान भेटलेला आहे ना, तर तुझ्या खांडोळ्या करून आपण खाल्ल्या असत्या एकदम व्यवस्थितरित्या. तर चला इकडं सोडून टाकतो आता.
गेला. लय मोठा होता बाबा, असला खेकडाच मी बघितला नव्हता आजपर्यंत. ए, तिकडे ये. कुठं चालायस तांब्या घेऊन लागा? तसलं करत असते ती होय सकाळ सकाळी रामात.
खेकड्याला बघून सडाच लागली.
जा मग, माणूस बेकार आहे. माझ्या माझ्या देखताच तांब्या घेतलंय, इथलंच पाणी घेतलंय आणि आमच्याच वावरात चाललंय तिकडं. ही शिवशेजारची माणसं पण असलं करते ती सकाळ सकाळी रामाच्या परात. असलं करावं आहे ना. चला तर काय आपला विषय होता, हा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. आणि असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी अवश्य एकदा चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू, तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. चला तर धन्यवाद, राम राम.